अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
आज भारत देशाचं भूषण, या भारत देशाचे माजी ग्रामविकास मंत्री आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं आदर्श गाव कोल्हार या ठिकाणी विठ्ठलनगरमध्ये जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं या ठिकाणी या परिसरामध्ये असलेल्या सर्व घरांच्या समोर दोन दोन नारळाचे झाडं लावण्याचा आज या ठिकाणी संकल्प करण्यात आलेला आहे. पंच्याहत्तर नारळाच्या झाडांचं या ठिकाणी वाटप होत आहे आणि या विठ्ठलनगरमध्ये असलेल्या हनुमान मंदिर, गणपती मंदिर, दत्तप्रभू मंदिराच्या प्रांगणामध्ये एक नारळाचं झाड या ठिकाणी लावून मुंडे साहेबांना उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या समस्त गावकरी मंडळी कोल्हारच्या वतीनं, जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं पर्व म्हणून त्यांची या ठिकाणी ओळख होती. त्यांना लोकनेता म्हणून या भारत देशानं या ठिकाणी संबोधलं होतं. ज्यांचं कार्य खूप अफाट असं कार्य होतं, अफाट असं जनतेवर प्रेम होतं, असा एक राजा माणूस ज्याला खऱ्या अर्थानं आपण म्हणतो आणि आज ते आपल्यातनं गेलेले आहेत, तरीसुद्धा त्यांची प्रेरणा या ठिकाणी आम्ही घेत आहोत. त्यांच्या प्रेरणेमध मधून आपल्या गावचा विकास असेल, आपल्या जिल्ह्याचा, राज्याचा विकास असेल, त्यांनी जी दिशा आपल्याला दाखवलेली आहे त्या दिशेनं आपण जाण्याचा मार्ग करत आहोत.
आणि त्यांच्या प्रेरणातून येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये एक चांगला विकास व्हावा, त्यांची आठवण सदैव आपल्या मनामध्ये राहावी या उद्देशानं आज जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं आदर्श गाव कोल्हार या ठिकाणी विठ्ठलनगर टाकेवस्ती या ठिकाणी पंच्याहत्तर झाडांचं या ठिकाणी नारळाचं वाटप झालेलं आहे. भविष्यामध्ये ही झाडं प्रत्येकाच्या दारामध्ये मोठी होतील आणि या गावाला एक कोकणाचं स्वरूप आणण्याचा आमचा संकल्प आहे आणि या स्वरूपामध्ये मुंडे साहेबांचं या गावावर एक वेगळं प्रेम होतं आणि हे प्रेम असंच त्यांच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वादरूपी मिळत राहो या उद्देशानं आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी नारळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. मी उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या समस्त गावकरी मंडळी कोल्हार जय हिंद फाउंडेली फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण दोन झाडं नारळाचे या ठिकाणी घेऊन जायचेत आणि आपल्या घराच्या आसपास त्यांना लावून भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी नारळाचं पाणी, आपल्याला त्या ठिकाणी नारळाचं खोबरं खायला मिळेल आणि मुंडे साहेबांची आठवण सतत आपल्या सतत आपल्या मनामध्ये राहील आणि त्यांच्या प्रेरणेतून आपण या ठिकाणी आपल्या गावाला विकासाच्या दिशेने घेऊन जाऊ आणि आपल्या जीवना जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन घडवून आणू अशी मी आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे कोलूबाई माता की जय, कोलूबाई माता की जय, हर हर जय श्रीराम, जय श्रीराम.
आज लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमचे कोल्हार गावचे शिवाजी मेजर पालवे अहिल्यानगर जय हिंद फाउंडेशन यांच्या वतीने नारळाचे पंच्याहत्तर झाडाचे वाटप विठ्ठलनगर येथे केले आहे. तरी त्यांचे मी गावच्या वतीने आभार मानतो व थांबतो.
आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबाच्या जयंती निमित्त जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगर यांनी आज मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं पंच्याहत्तर नारळांची वृक्षारोपण केले आहे. तरी त्यांचे विठ्ठलनगर ग्रामस्थातर्फे त्यांचे खूप खूप आभार आणि असेच त्यांचे कार्य पुढे चांगले चालवून द्यावं ही कोलेश्वरी चरणी प्रार्थना करतो और थांबतो.
आज माननीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त श्री आपले शिवाजी मेजर यांनी आपल्या कोल्हार गावामध्ये विठ्ठलनगर येथे पंच्याहत्तर नारळाच्या झाडाचं वाटप केलेलं आहे. सगळ्या परिसरामध्ये, कोल्हार व इतर गावातील परिसरामध्ये मेजर झाडं लावण्याचं जे काम त्यांनी हा हाती घेतलेलं आहे ते एकदम चांगलं काम ते करतायत.
स्वर्गीय मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त जय हिंद फाउंडेशन यांच्यातर्फे पंच्याहत्तर नारळाच्या झाडाचं वाटप करण्यात आलं.
विठ्ठलनगर येथे त्यांनी अनेक उल्लेखनीय काम केलेले आहेत. ते पर्यावरण प्रेमी आहेत. तसेच त्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून कोल्हेश्वरी गडावर पाचशे वडाच्या झाडाचं रोपण केलं आहे, तसंच त्यांनी संगोपन केलं आहे. तसेच हनुमान टाकळी, नारायणगड, भगवानगड या ठिकाणी त्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून अनेक उल्लेखनीय कामं आणि झाडं लावलेले आहेत. त्यांचे काम अतिशय उत्कृष्ट आहे आणि येथून पुढेही असेच ते पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही या दृष्टीने सतत प्रयत्न करत राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आमचे बंधू शिवाजी मेजर विठ्ठलनगर येथे झाड लावतात आणि चांगले कार्य करतात आणि स- नगर फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. हां, हे नारायणगडावर भरपूर झाड लावले आणि कुलवाईच्या डोंगरावरसुद्धा लावलेत, त्यांचे मी आभारी आहे.